नाशिकमध्ये व्हॉट्सअॅपच्या 7 ग्रुपच्या ॲडमिनवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. नाशिकच्या तळेगावात जी घटना घडली त्या संदर्भात काही अफवा या ग्रुप ॲडमिननी किंवा या ग्रुपमध्ये पसरवल्या गेल्या होत्या अशी माहिती मिळते. Nashik पोलिसांच्या सायबर सेल टीमनं ही कारवाई केलेली आहे. 7 व्हॉट्सअॅप ग्रुप ॲडमिनवरती ही कारवाई झाली आहे. तळेगाव घटनेनंतर जे जे अफवा पसरवत होते त्यांच्या मागावरती Police होते. खबरदारीचा उपाय म्हणून आणि अशा अफवा पसरू नयेत म्हणूनच खरं तर गेले काही दिवस नाशिकची इंटरनेट सेवा पूर्णपणे बंद आहे आणि आता नाशिक पोलिसांच्या सायबर सेल टीमनं धडक कारवाई केली आहे. 7 व्हॉट्सअॅप ग्रुपच्या ॲडमिनवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
असं हे झालं की Police उपस्थित असताना तिथे काही घटना घडली. तिथे डिप्लॉयमेंट होता तरीसुद्धा तिथे घटना घडली, म्हणून त्याची चौकशी करण्यात येत आहे. आणि ते नक्की तिथे पोस्ट पिकेट ठेवल्यानंतर सुद्धा ती घटना व्हायला मुळीच व्हायला नको होती, पण तिथे झाली. तर म्हणून का झाली आणि त्याच्यामध्ये कोणाची चूक आहे हे निष्पन्न करण्याकरता आपण इन्क्वायरी करतोय आणि इन्क्वायरी झाल्यानंतर त्याचप्रमाणे आपण कारवाई करणार.